बेरोजगारी वाढते.
बेरोजगारी वाढलेलीच आहे ना. एनवर्डमध्ये 200च्या वर जागा रिक्त आहेत ना, कधी भरणार? महानगरपालिकेमध्ये तुम्ही इथले जरी नगरसेवक असले तरी महानगरपालिकेमध्ये तुम्ही गेलात ना, मग तिकडे आवाज उचलायचं काम कोणाचं आहे? मग जर बेरोजगारी वाढली, महानगरपालिकेमध्ये हजारो जागा रिक्त आहेत, तर ते भरण्याचं काम तुमचं नाही का? ते का तुम्ही महापौरमध्ये सत्तेत आल्यावरच करणार? मग तुमचा उपयोग काय तिकडे जाऊन विपक्षामध्ये?
काय वाटतं, महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमच्याकडे काय समस्या आहे, एक महिला म्हणून काय सांगाल?
आमच्याकडच्या समस्या कोणी 5 वर्ष बघायला येतच नाही आणि निवडणुकीच्या वेळेला फक्त येतात. मग
महापौर व्हायला पाहिजे तर तो सर्व गायगरिबाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी गायगरिबांना आता हे केलं पाहिजे. मोठे तर हमेशा मोठेच होतात, पण इथं गायगरीब तो गायगरीब गरीबच राहून गेले.
माता रमाबाई आंबेडकर नगरपासून जो कामराजनगरचा जो भूभाग आहे तो संपूर्ण एकच भूभाग आहे. दोन्ही वॉर्डामध्ये जवळपास गेल्या 15 वर्षापासून जे दोन्ही नगरसेवक आहेत त्या लोकांनी इथला विकास शून्य असा केलेला आहे.
त्यांनी महापौर कोणाचा?
तर आता जे ठाकरे बंधूंना पण आम्हाला विश्वास राहिला नाही. आज त्यांना डावलण्यात आलं म्हणून ते दोघं एकत्र आले. गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरेंची सत्ता होती ना BMC मध्ये, काय केलं त्यांनी?
सध्या मी Ramabai Nagar या ठिकाणी आहे आणि एकीकडे महानगरपालिकेची जी रणधुमाळी आहे ती पाहायला मिळते, परंतु रमाबाई असा जो एरिया आहे जिथे अजूनही विकास किंवा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. परंतु आपण नागरिकांकडे ह्या संदर्भात संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटतं, कशा पद्धतीचा मुंबईचा महापौर असावा, कशा पद्धतीचा त्यांचे उमेदवार असावे किंवा कशा पद्धतीचा रमाबाई नगरचा जो नगरसेवक असेल तो कशा पद्धतीचा असेल, या संदर्भात आपण सविस्तर चर्चा साधणार आहोत. विकास होतोय का?
रमाबाईचा विकास होताना दिसतच नाही आहे, कारण इकडचा जो प्रस्थापित जे नगरसेवक होते 2012पासून त्यांना ज्या मतावर आम्ही निवडून दिलं, उदाहरण द्यायचं झालं तर 2012 साली त्यांना आम्ही सांगितलं की वाढत्या लोकसंख्येनुसार रमाबाईनगरमध्ये कर्मवीर दाजीसाहेब गायकवाड रुग्णालय, त्या रुग्णालयाचं रूपांतर प्रशस्त हॉस्पिटलमध्ये करावं. त्यांनी तो मुद्दा फक्त राजकीय त्यांच्या स्वार्थासाठी घेतला. त्यानंतर फक्त उद्घाटन करून त्यांना जवळ 7 ते 8 वर्ष झाले. जेव्हा जेव्हा निवडणुका तोंडावर येतात त्या त्या वेळेला फक्त आणि फक्त ते त्याची पोळी भाजण्याचं काम करतात. त्यांच्यामुळे इकडे गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढले, नशेचं प्रमाण जास्त वाढले. सांस्कृतिक धर्माच्या नावाने त्यांनी इथं लोकांचे मंडळ जे असतात ना, मित्रमंडळ, ते विकत घेतले. त्यांना एखाद्या कार्यक्रम घेऊन त्यांना त्या आहारी पाडलेले. तरुण पोरांचं उद्ध्वस्त म्हणजे जे भविष्य असतं ते शिक्षणाकडे न्यायचं सोडून त्यांना धार्मिक सांस्कृतिक या सणांकडे नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या या कृत्यामुळे या बालेकिल्ल्यामध्ये पहिल्यांदा बाबासाहेबांच्या आणि विचाराच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधामध्ये सुरेश आवळे जे नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून विश्व हिंदू परिषदेचा बॅनर हा पहिल्यांदा या कॉलनीमध्ये लागला आणि त्यांचाच फायदा घेऊन आणि BJPच्या लोकांचा फायदा घेऊन या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये RSSचे जे पिल्लावळ आहेत, ज्यांनी 12 डिसेंबर 1949 रोजी बाबासाहेब जिवंत असताना त्यांच्या हयातीमध्ये त्यांचे पुतळे जाळले, त्यांचा विरोध केला, त्या संघटनेची रॅली या ठिकाणून निघण्याचं काम त्यांच्या या पूर्वीच्या कार्य म्हणजे जे त्यांनी कामं केले होते इथे जी विचारधारा वाढवण्याचे काम आहे, त्याच्यामुळे त्यांचा इथं जास्त जोर झाला आणि ती ही जी रॅली 22 तारखेला निघाली RSSची, तिथल्या समस्त नागरिकांनी त्यांच्या विरोधात जाऊन ही रॅली कॉलनीतून जी निघणं ती बंद केली आणि ते त्यांना तिकडून निघण्यास भाग पाडली. हे जे काय वातावरण घडते, तरुणांचं व्यसनाधीन वाढणं, गुन्हेगारी वाढणं. आज आमच्या कॉलनीचा जर रेशो काढला तुम्ही, ज्या स्लम एरिया आहे त्या ठिकाणी 70% ते 80% हे गुन्हेगारीचं प्रमाण या तरुण पिढीमध्ये जास्त वाढलेलं आहे. त्यामध्ये वयोगटाचा बघाल तर तुम्ही 20-21च्या खालच्या पोरे.
एकंदरीतच ही जी निवडणूक होते ती गटर वॉटर मीटर ह्या फॉर्म्युल्यावरती होते. दुसरं तुमच्या इकडच्या नगर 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 म्हणजे ज्या नगरात काय सुविधा मिळणार, CCTV असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्यापैकी तुमचा काय मिळतं तुम्हाला?
बघा, आता तुम्हाला एक छोटं जिवंत उदाहरण देतो, तुम्ही माझ्या वॉलवर जाऊन चेक करू शकता. 4 वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या काळामध्ये आता नगरसेवक म्हणजे जनप्रतिनिधीतून निवडून दिलेला, प्रशासन काम करतं म्हणून आम्ही आमचा प्रतिनिधी पाठवतो, तो त्यांना जो पगार जातो तो जनतेच्या करमधून जातो, टॅक्समधून जातो. एखादा कचरा गटारीतून बाहेर काढला पावसाळ्यादरम्यान, गटारीतला कचरा बाहेर काढला सुकल्यानंतर उचलायचं काम कोणाचं असतं? नगरसेवकांनी BMCच्या कामगार लावून उचलायला पाहिजे. आम्ही जेव्हा निदर्शनात आणतो की 4 दिवस झाला कचरा अजून तसाच सुकलेला पडलेला आहे, तो उचला पटापट, नाहीतर तो पुन्हा गटरीमध्ये जाणार. पुन्हा आमचे पैशांनी जे आमच्या कराच्या जीवावर जे तुमचे महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी किंवा ज्यांना जो पगार दिला जातो तो परत तो खर्च वाढणार ना उचलणार. तर ते आम्ही जी तक्रार जी निदर्शनास आणली नगरसेवकाच्या, त्यावेळेला ह्याच नगरसेवकाच्या काही गुंडांनी आम्हाला, म्हणजे अशा आम्ही ॲक्टिव्हिस्ट आहे ना, तर आम्हाला रात्री 2:30 वाजता फोन करून धमक्या दिल्या. भावनिक होऊन लोकांना आमच्या विरोधात भडकवलं, आमच्यावर मानहानीचे दावे टाकण्याचे प्रयत्न केले त्यावेळेला. म्हणजे जर जनतेच्यामधून जर एखादा नागरिक जर जे काही समस्या असते तिथं त्यांच्या निदर्शन आणून देण्याचं काम करतो, तर मग हे लोक अशा पद्धतीने दडपशाही करतात आमच्यावरती.
एकंदरीत रमाबाई नगराला बदल हवाय,
बदल नक्कीच हवा आहे ना. बदल हा फक्त वॉटर मीटर गटरपुरता नसावा ना. हा उज्ज्वल भविष्य म्हणजे काय, इकडची आडवी झोपडपट्टी उभी करणं.
बेरोजगारी वाढते.
बेरोजगारी वाढलेलीच आहे ना. एनवॉर्डमध्ये 200च्या वर जागा रिक्त आहेत ना, कधी भरणार? महानगरपालिकेमध्ये तुम्ही इथले जरी नगरसेवक असले तरी महानगरपालिकेमध्ये तुम्ही गेलात ना, मग तिकडे आवाज उचलायचं काम कोणाचं आहे? जनसामान्यातून तुमचा आवाज आम्ही तिथपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, तुम्हाला निवडून दिलं ना. भले आम्ही जर वोट नसेल दिले पण जनतेने दिले. ज्या दिवशी तुम्ही निवडून येता त्या दिवशी तुम्हाला सर्वांचं काम करावं लागतं. मग जर बेरोजगारी वाढली, महानगरपालिकेमध्ये हजारो जागा रिक्त आहेत, तर ते भरण्याचं काम तुमचं नाही का? ते का तुम्ही महापौरमध्ये सत्तेत आल्यावरच करणार? मग तुमचा उपयोग काय तिकडे जाऊन विपक्षामध्ये? त्यांचं ते काम आहे ना, त्यांनी करायला पाहिजे होतं, ते नाही केलं.
आता एकंदरीत मुंबईचा ओव्हरऑल विचार केला तर काय वाटतं, कोणत्या पक्षाची सत्ता मुंबई महानगरपालिकेवरती येऊ शकते आणि महापौर कोणाचा बसू शकतो?
बघा, आता सध्या जे आहे ना महानगरपालिकेची सत्ता तुम्ही बोलाल ना, तर आता जे ठाकरे बंधूंना पण आम्हाला विश्वास राहिला नाही. आज त्यांना डावलण्यात आलं म्हणून ते दोघं एकत्र आले. गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरेंची सत्ता होती ना BMCमध्ये, काय केलं त्यांनी?
इथल्या फेरीवाल्यांकडनं लय बारीक बारीक मुद्दे आहेत. फेरीवाल्यांकडनं 100-100 रुपये गोळा केले पूर्ण मुंबईमधून की तुम्हाला स्टॉल देऊ, बरोबर, तुमच्यावरती प्रोसेस करू, तुम्हाला उदरनिर्वाह देण्यासाठी तुमचा जो स्टॉल आहे त्याला मान्यता देऊ. त्यामुळे 100-100 लाखो लोकांकडनं 100-100 रुपये घेतले. काय केलं? बेरोजगारी एवढी वाढली. 2001च्या जनगणनेनुसार मुंबईमध्ये जी लोकसंख्या होती ती आज दुपटीने वाढली आहे, परंतु महानगरपालिकेचे जे हॉस्पिटल आहेत ते तेवढेच आहेत ना, मग त्याच्यावरती ते बर्डन येणारच ना लोकांचं. आज तुम्ही केएमला जाल ना, आजही तुम्हाला जिथं पॅसेजमध्ये उभं राहायची जागा असते ना, तिथं देखील आहे ना आज रुग्णांना तिकडं त्या ठिकाणी सलाईन लावून लोक रुग्ण असे उभे आहेत. म्हणजे तुम्ही 12-12 24-24 तास डॉक्टर तिकडे उभे राहतात, तिथे काम करतात, त्यांना रिलीफ करायचं काम आहे ना. मग तर तुम्ही डॉक्टरांची संख्या वाढवा, अजून मुंबईमध्ये 7 ते 8 हॉस्पिटल प्रशस्त केएमसारखे वाढवा. हे मुद्दे आहेत, हे त्यांनी केलेत का? नाही केलेत. मग आम्ही त्यांना तरी कशा विश्वास ठेवू? एवढ्या वर्ष विश्वास ठेवून बघितलं, पुन्हा तुम्हालाच निवडून देणार, पुन्हा तुम्ही तेच करणार. मराठी माणसाचा फक्त फायदाच होतो, वापरच केला जातोय.
रमाबाईमध्ये फार मोठ्या प्रमाणात गोंधळ झालेला आहे. इथे बिल्डिंगी बनायच्या नावाने भ्रष्टाचार चालू आहे आणि त्यामुळे लोक एकदम हवालदिल झालेले आहेत बिल्डिंगच्या नावाने. त्यामुळे लोक सैरभैर इकडे तिकडे आपला हे शोधत आहेत, आपल्याला कोण प्रगती करेल, काय करेल. इथे अनेक अनेक समस्या आहेत आणि त्या समस्या हे करून टाकण्यासाठी, तिथे काम करण्यासाठी लोक एका चांगल्या नगरसेवकाची वाट पाहत आहेत, कारण याआधी काही फार मोठं काम झाल्याचं दिसून येत नाही असं मला वाटतं.
एकंदरीतच काय वाटतात महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय वाटतात रमाबाई नगरच्या समस्या?
साहेब, मी नाशिकचा आहे, तेव्हा मला हे रमाबाईमध्ये काय चाललं हे काही सांगता येणार नाही. पण रमाबाईमध्ये जो निवडून येईल त्याचीच उदं उदं असते, बाकी काही नाही. 500 माणसं तर उभेच असतात तिथं.
बाकी तुम्ही नाशिकचे आहात, परंतु तुम्हाला काय वाटतं मुंबईमध्ये महापौर कोणाचा असावा?
तर तसं बघायला गेलं आता म्हणजे मी तर BJPच्या विरोधात आहे आणि विरोधात बोलता येत नाही, कारण आम्हाला लगेच ED आणि CD लागते. त्याच्यामुळे जास्त काय बोलायचं म्हणजे आपल्याला कोणता पाहिजे हे तुम्हालाही समजायला पाहिजे.
एकंदरीतच महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या तुमच्या इकडच्या ज्या रमाबाई नगराच्या काही समस्या आहेत, मुख्य समस्या
आता आमच्या रमाबाईची एवढी बिकट परिस्थिती आहे न, गटारीची समस्या आहे, रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, झोपडपट्टीची समस्या आहे. इकडे एकतर आम्हाला एक मेन वस्तू जर म्हटलं तर एक आमचं इथं कोणी मौत जर झालं तर आम्हाला पूर्ण राजेवाडीला जावं लागतं आहे.
म्हणजे हॉस्पिटलची.
हॉस्पिटलची गोष्ट हे आम्हाला हॉस्पिटल एकदम ह्या लोकांकरता, गायगरीब लोकांकरता इथं होण्याची एकदम जरूरत आहे.
आणि ते कोणी येईना, पण आम्हाला ह्या आमच्या गावच्या आमच्या कॉलनीतल्या समस्या सुटल्या पाहिजे, ही आमची इच्छा आहे प्रत्येक नागरिकाची.
अनेक वर्षे ही झोपडपट्टी आहे, ह्या झोपडपट्टीमध्ये पुढे प्रगती होणार आहे का?
पुढं आता जो कोण करेल याची आता आम्हाला शक्यता देता येत नाही. जो निवडून येईल त्याच्या पाठीमागे मी लागणार आहे, भले कोणी येऊ, पण आमची समस्या सोडवायचं मेन काम आहे. इथे आमच्या गोष्टीची म्हणजे रात्रंदिवस लोकांना तर पाण्याचा समस्या तोडावं लागते. एक एवढा एवढा नळ दिला त्याच्यात 10 लोक पाणी भरतात, ते कोणाला मिळतं कोणाला मिळत पाणी.
किती वेळ पाणी असतं?
काय या <clears throat> घंटा 2 घंटे असलं का लगेच दुसऱ्यांदा पाणी हे राहत आहे. पाण्याचं काही एवढं प्रेशर नाही आमच्याकडे. तेव्हा आम्हाला पाण्याचा आणि रोडचा आणि झोपडपट्टीचा जास्त गटारी साठलेले आहे, गटारी साफ होत नाही, कोणी बघत नाही.
बरं, हां,
कचरा कुंड्या कचरा कुंडी भरपूर आहे, कचरा कोणी टायमावर उचलते नाही. गलोगली आपल्या जागोजागी सर्व कचऱ्याचे ढीग लागतात.
शौचालयाच्या काही समस्या आहे तिकडे?
शौचालयाचे आहे ना, शौचालय पण नाही ना. शौचालय आहे तर ते कोणी साफ करायला येत नाही. प्रायव्हेट लोक ऐकून साफ करावं लागतं, याला हजारो 2-2 हजार रुपये मागतात, ते द्यावं लागतात. कोणी त्या शौचालयाकडे ढुकून बघत नाही. शौचालयाकडं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आता 100 लोकांमध्ये 4 संडास असले तर तिथं किती लोक जाणार?
कशा पद्धतीचा मुंबईवरती महापौर हवा आहे असं काय?
महापौर व्हायला पाहिजे तर तो सर्व गायगरिबाकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. गायगरिबांना आता हे केलं पाहिजे. मोठे तर हमेशा मोठेच होतात, पण इथं गायगरीब तो गायगरीब गरीबच राहून गेलेला आहे. तेव्हा त्या गरिबाकरताना कोणी झटत असेल, त्यांच्या सुविधा कोणी करत असेल तर त्या असा माणूस यायला पाहिजे आम्हाला.
आता तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष जो मुंबईचा महापौर बनू शकतो, कोणता पक्ष?
पक्ष आता बघा इथं कसे आहे, पक्ष भरपूर आहे, सरे चढाओढीवर आहे. आता कोण येईल ते आपल्याला सांगता येत नाही, पण येणारं जरी असेल तर त्यांनी आमचे उद्योग करायला पाहिजे, हे आमच्या समस्या सोडायला पाहिजे, एवढंच आमचं बोलणं आहे.
एकंदरीतच येणाऱ्या ज्या समस्या काही आहेत त्या येणाऱ्या उमेदवाराने सोडवल्या पाहिजे, अशा काही ज्या आहे ती प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर रमाबाईचा इतिहास हा आपल्याला आपण सगळेजण जाणतो की कशा पद्धतीने रमाबाईचा इतिहास आहे आणि रमाबाईमध्ये काय काय मुख्य समस्या आहेत. आजही ह्या समस्या ज्या पद्धतीने आहेत त्याच पद्धतीने आताही दिसतात.
मला तर वाटते महाराष्ट्रातच महाराष्ट्रीयन व्हावा महापौर, ही माझी पहिल्यापासून इच्छा आहे.
कसं वाटतं म्हणजे एकीकडे रमाबाई नगरकडे पाहिलं तर रमाबाई नगरचा विकास होतोय?
अहो, नुसतं रमाबाई नव्हे, आम्हाला मुंबईचा महापौर हा महाराष्ट्रीयन पाहिजे बस, एवढंच आम्हाला म्हणणे आहे, बाकी काही नाही. कोणी काय असं पण आपला महाराष्ट्रीयन व्हायला पाहिजे. भले मग ती कोणाची पण पक्ष असू द्या, आपले राजाभाऊ शिवसेना असो किंवा BJP असो, कोणी असो, पण महापौर हा महाराष्ट्रीयनच पाहिजे.
महापौर हा महाराष्ट्रीयन पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. इकडच्या रमाबाई नगरच्या मुख्य समस्या काय आहेत पहिला एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं किंवा नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
साहेब, आमचा रामाची समस्या तर फार भरपूर आहे. इथे 15 वर्षापासून नगरसेवक आहे, त्यांनी आमच्या इकडचं काहीच काम नाही केलेलं. तर जरा नवीन काहीतरी नवीन चेहरा आला पाहिजे उद्धव ठाकरेंचा, राज ठाकरेंची युती आहे, त्यामुळं ही सीट आमची नक्की आहे.
काय वाटतं मुंबईमध्ये महापौर कोणाचा बसेल? एक सीट
महापौरचा याचा शिवसेनेचाच बसेल, उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा, राज ठाकरेचा उद्धव ठाकरेंचा महापौर बसणार हे नक्की आहे.
हा हो हो.
इकडचे लोकल आहात, स्थानिक आहात ना? काय वाटतं महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमच्याकडच्या काय समस्या आहेत, एक महिला म्हणून काय सांगाल?
आमच्याकडच्या समस्या कोणी 5 वर्ष बघायला येतच नाही आणि निवडणुकीच्या वेळेला फक्त येतात, मग बाकीचं काही नाही आम्हाला बघायचं.
काय काय वाटतं, काय काय समस्या आहेत तुमच्या?
अहो आमचं एवढं पाणी साठायचं गटराचं, गटाराचं पाणी वरती येऊन पण ते कोणी साफ करायला येत नव्हते म्युन्सिपाल्टीवाले पण. त्यांच्याकडे पण 2 वेळा अर्ज दिलेले आहेत, कोणी येतही नव्हतं, कोणी लक्ष देत नाही आमच्याकडे. आणि आता आता यायला लागले, प्रचार चालू झाल्या.
प्रचारासाठी येतात फक्त.
हो, बाकी
बरं, काय वाटतं मुंबईचा महापौर कोणाचा येऊ शकतो अंदाज?
काय कल्पना नाही मला कोण येऊ शकतो एवढं रात.
काही कल्पना नाही. विकास होतोय रमाबाई नगरचा?
आता माहिती नाही, आता जेव्हा बिल्डिंग इथं होणार तेव्हा कळणार विकास होतोय का नाही.
पाण्याची व्यवस्था आहे व्यवस्थित?
हो, पाण्याचे आहे.
ताई तुम्ही काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमच्या रमाबाई नगरच्या काय समस्या आहेत?
आम्ही चारकोपचं आहे.
चारकोपच्या आहेत का? पण काय वाटतं मग एकंदरीत मुंबईवरती बोलूयात आपण, मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची असावी?
सत्ता कोणाची येणार आणि कोणाची जाणार हे काही सांगू शकत नाही. तो त्यांचा खेळ आहे की.
हां हां. लाडकी बहीण योजनेचा थोडापैकी इफेक्ट होईल?
आम्हाला नाही, मला नाही योजनेचा काही लाभ, पण काहीतरी येईल ज्याचं त्याची सत्ता बघून, कोण काय म्हणतं कोण काय नाही. चालेल.
पण महापौर कोणाचा बसेल त्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही तुम्ही.
आता मी
महापौर तर असाही
हे ओव्हरऑल तुम्हाला जे वाटतं ना ते तुम्ही सांगायचं असतं यामध्ये.
मराठी होणार आहे महापौर असं चाललेलं आहे.
मराठीत महापौर झाला पाहिजे, बाकीचं काय नाही.
हां, तर काय वाटतं तुम्हाला कोणत्या पक्षाचा महापौर बसेल?
हे पक्षाचा कोणाचा सांगता येणार नाही ते, पण आता जे यांचे जे प्रश्न आहेत इकडच्या लोकांचे, म्हणजे पूर्ण मुंबईकरांचे म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले म्हणा, एवढी महागाई वाढली आहे की काय काय विचारू नका. एक तर कामधंदे मिळत नाहीत लोकांना, त्यांचा एक बंदोबस्त झाला पाहिजे. कामधंद्याला लोकांना मिळाले पाहिजेत आणि महागाई ही आटोक्यात आणायला पाहिजे या लोकांनी. बाकी तर काय पक्षाचं कोणी येतच आहे निवडून, तर कोण ना कोणतरी येणारच.
फक्त स्वबळावर हे निवडून यावं असं मला म्हणायचं आहे.
एकंदरीतच स्वबळावरती निवडून यावा अशा पद्धतीची जी प्रतिक्रिया आहे ती यांनी दिलेली आहे आणि मराठीच महापौर असावा अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. आपण अजून काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने इकडे काय वाटतं, रमाबाई काय वाटतं इकडच्या कामराजनगरच्या मुख्य समस्या आणि रमाबाई नगरच्या?
नाही, कामराजनगरमध्ये जी 15 वर्षामध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, नगरसेवक म्हटलं तर फक्त SRA आणि MMRD होत नाही. 15 वर्षामध्ये फक्त तिकडे ते एकाच मुद्द्यावर निवडणूक लढली जाते, आजही त्याच मुद्द्यावर निवडली जाते, MMRD आणि SRA. खरं डेव्हलपमेंट जे पाहिजे होतं ह्या ठिकाणच्या मुलांसाठी, जो गुन्हेगारीचा विषय वाढलेला आहे. आमच्या एका मित्रांनी माहिती अधिकारामध्ये जी माहिती काढली, ह्या 5 वर्षामध्ये चरस गांजा याचं प्रमाण एवढं वाढलं तर कंट्रोल होऊ शकला नाही. मुलांना डेव्हलपमेंटसाठी जागा नाही.
याला कारणीभूत काय मग कोण आहे? म्हणजे एक चरस गांजा किंवा हे अंमली पदार्थ जे वाढतात, म्हणजे याच्यामध्ये पोलीस दल जे आहे ते असक्षम आहे की सरकार असक्षम आहे?
नाही नाही, दोन्ही असक्षम आहेत. ह्या ठिकाणचे जे प्रतिनिधी आहेत ह्यांचा जो कंट्रोल त्यावरती पाहिजे होता, या विभागामध्ये जे त्यांनी काम करायला पाहिजे होतं, जनजागृती करायला पाहिजे होती, ते अजिबात होऊ शकले नाही, म्हणून हा गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी फक्त आता लोकं एवढी कंटाळली आहेत ते MMRD आणि SRAच्या मुद्द्यावरती की लोकांना असं वाटतं की त्यापेक्षा आम्ही इकडून निघून गेलेलं चांगलं आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी मतदानावरती याचा 100% परिणाम होणार आहे.
मुख्य समस्या म्हणून काय बघता इकडे एरियामधल्या?
मुख्य समस्या म्हणजे ह्या ठिकाणी जे ड्रेनेज लाईनची जी प्रॉब्लेम होता, शौचालयाचा प्रॉब्लेम होता, तो आज आज आहे तसाच आहे. कोणतेही नवीन डेव्हलपमेंट झालं नाही. या विभागामध्ये ड्रेनेज लाईन जी पाहिजे होती ती 15 वर्षामध्ये ड्रेनेज लाईन हा प्रश्नच इथे सोडवला गेला नाही. आज गटाराचं पाणी हे जमिनीमध्येच फिरते, लोकांच्या घरामध्येच ते पाणी येतं आहे. ते गटाराचं पाण्याची व्यवस्था, नियोजनाचा अभाव आहे या ठिकाणी.
म्हणजे पावसाळी त्रास होतोय का?
100% त्रास होतो. पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरात 2-2 ते 3-3 फूट पाणी दरवेळेला असतं. असं
काय वाटतं आता एकंदरीत बघायला गेलं तर महानगरपालिकेची निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईमध्ये महापौर कोणाचा येईल?
नाही, मुंबईमध्ये महापौर हा ठाकरे बंधूचाच होणार आहे. कारण भाजपची जी रणनीती आहे की भाजपचं जे म्हणणं आहे की परप्रांतीय या ठिकाणी महापौर व्हायला पाहिजे, ते कधीही शक्य होणार नाही, कारण या ठिकाणी ठाकरे बंधूंचाच महापौर मुंबईमध्ये होईल.
आणि प्रभाग क्रमांक 133 जो आहे तुमचा वॉर्ड, त्या वॉर्डमध्ये नगरसेवक म्हणून कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला?
नाही, या ठिकाणी आम्हाला नगरसेवक म्हणून एक गरीब आणि आंबेडकरवादी व्यक्तीला आम्हाला नगरसेवक म्हणून बघायला आवडेल की ज्यांनी ह्या संविधान वाचवण्यासाठी ह्या विभागामध्ये आता ठरलं आहे हे एक मत संविधानासाठी, ह्या हिशोबाने ह्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराचा पाईक असणाराच व्यक्ती या ठिकाणी नगरसेवक होईल.
एकंदरच बाबासाहेबांच्या विचारांचा पाईक असा नगरसेवक या ठिकाणी होईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली आहे. काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमच्याकडच्या मुख्य समस्या काय आहेत आणि का रमाबाई नगरचा विकास होतोय का?
हां, पहिली गोष्ट मुद्दा असा आहे की या ज्या निवडणुका आहेत त्याच मुळात ठरवून उशिरा घेतलेल्या आहेत, त्याबद्दलच आमचा खूप आक्षेप आहे नागरिक म्हणून. दुसरी गोष्ट असं की माता रमाबाई आंबेडकर नगरपासून जो कामराजनगरचा जो भूभाग आहे तो संपूर्ण एकच भूभाग आहे. त्याचे आता 2 विभाग केलेत आणि 2 वॉर्ड केलेत.
दोन्ही वॉर्डामध्ये जवळपास गेल्या 15 वर्षापासून जे दोन्ही नगरसेवक आहेत त्या लोकांनी इथला विकास शून्य असा केलेला आहे. म्हणजे विकासाच्या नावाखाली भकासीकरण इथं केलेलं आहे. पावसाळ्याचं पाणी साचणं असू द्या, ड्रेनेज लाईन असू द्या, चाळींमधलं लादीकरण तर अशा पद्धतीने करायचं की लादीकरण करणार आणि चाळीतली घरं, गल्ल्यातली घरं ही खाली जाणार. मग पुन्हा त्या घर मालकाला 2-3 वर्षांनी त्याचं घर खाली गेल्यामुळे 5-10 लाखाचा खर्च करून त्याला घर बांधावं लागणार. म्हणजे लोकांची आर्थिक परिस्थितींवर पण यांनी डाके टाकलेले आहेत. म्हणजे लोकांची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती एवढी या विभागात खालावलेली आहे. लक्ष नाही, दुर्लक्ष, फक्त स्वतःचा विकास करण्यात हे इकडचे दोन्ही लोकप्रतिनिधी मग्न आहेत. आणि त्याच्यामुळे सध्या तरी इकडची परिस्थिती अशी आहे की स्थानिक नागरिकांमध्ये एक परिवर्तनाची चाहूल आलेली आहे आणि त्यामुळे दोन्ही विभागात 133 125मध्ये स्थानिक लोकांच्या रेट्यामुळे परिवर्तन घडू शकतं. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या दोन्ही विभागात आंबेडकरवादी आणि आंबेडकरी विचारांची जी लोकं होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची लोकं होती, शाहू महाराजांच्या, फुलेंच्या विचारांची, ह्या ज्या लोकांच्या इथे ज्या चळवळी होत्या ना, त्या चळवळी नेस्त नाबूद करण्याचं काम इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आणि ते करत असताना त्यांनी मग इथल्याच काही समाजातील काही लोकांना थोड्या थोडक्या पैशांचे लालच देऊन त्यांना इथे दलाल बनवून त्यांच्यामार्फत या गोष्टी घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याच्यामुळे मग इथला जो चळवळीचा जो मोठा घटक आहे ना, तो जास्त करून त्या दोन्ही लोकप्रतिनिधींवर नाराज आहे. हा इथला महत्त्वाचा प्रश्न आहे. तरुणांची परिस्थिती अशी आहे की आज माझ्याकडे जवळपास डेटा आहे, खूप खूप बेरोजगारी.
बेरोजगारी वाढते का?
आज जर तुम्ही बघाल ना तर असा रेशो आहे की 5 मुलांमध्ये, 5 तरुण तरुणींमध्ये जवळपास तुम्हाला 3 बेरोजगार सापडतील. ही या विभागाची सध्याची परिस्थिती आहे. त्या बेरोजगारीचं तर आहेच, त्याच्यासाठी रोजगार प्रशिक्षण शिबिरही तर राबवली जात नाहीत. दुसरी गोष्ट, नशेचं प्रमाण एवढं वाढले तरुणांमुळे. महत्त्वाचं म्हणजे 20 वर्षाखालील जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये नशेचं गांजा सेवन, चरस सेवन, ही मुलं कुठली आहेत? ही मुलं इथल्या समाजाची आहेत ना, इथल्या लोकांची मुलं आहेत. त्यामध्ये नशेचं प्रमाण वाढवलं आहे, त्याला कारणीभूत हे दोन लोकप्रतिनिधी आहेत, कारण की त्यांचं प्रशासकीय लक्ष नाही इकडे. त्यानंतर तसंच नशेमुळे गुन्हेगारी वाढली आहे. जर तुम्ही रेशो काढलात गेल्या 5 वर्षाचा तर प्रत्येक वर्षी खून झालेले आहेत विभागात, हत्या, आणि जवळपास 400-500 मुलं, तरुण मुलं ही गांजाच्या आहारी गेलेले आहेत. म्हणजे एवढा भयानक परिस्थिती ह्या विभागात आहे, ज्या विभागात अशी कधी परिस्थिती नव्हती. आणि यामुळे मग असं वाटतं की आता लोकांना परिवर्तनाची खूप चाहूल लागलेली आणि गरज आहे, आणि त्याच्यामुळे ते परिवर्तन होणार आहे. आज आमच्याकडे डेटा आहे. आज जर मी तुम्हाला जर डेटा दाखवला ना, ऑलमोस्ट 2021 ते 2025, 2021 ते 2025मध्ये तुम्ही डेटा बघू शकता की गंभीर हत्या, बलात्कार, गांजा हे घाटकोपरमधील रमाबाई आंबेडकर नगर, जिथे घाटकोपर सारख्या मुंबईच्या महत्त्वाच्या विभागात ही परिस्थिती आहे.
मोबाईल कॅमेरा
हा डेटा आम्ही काढलेला आहे पोलीस स्टेशनमधून. आम्ही 15 वर्षाचा मागितलेला, पण त्यांनी 5च वर्षांचा डेटा दिला आम्हाला. म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे. मग इथल्या तरुणांनी, लोकांनी जायचं कुठं? फक्त म्हणजे हा ॲक्च्युअल जातीवाद आहे. तुम्ही आता हायवेच्या पलीकडे जा बरं, दिसतील का अशी परिस्थिती? एकदम साफसुथरा विभाग, टापटीप विभाग, आणि इकडे मग प्रशासन करतंय का? प्रशासन अशा लोकप्रतिनिधींच्या मार्फत आमचं खच्चीकरण करतं, आमच्या तरुणांचे आयुष्य बर्बाद करतात आणि आमच्या तरुणांचे आयुष्य बर्बाद होतात, हा पूर्ण विभाग बर्बाद होतो आणि तो विभाग बर्बाद करताना काही दलाल लोक त्यांची मदत करतात, असा विषय आहे. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की ना आता परिवर्तनाची गरज आहे. त्या विभागात देखील लोकांनी निवडणूक सध्या हातात घेतली, ह्या विभागातही लोकांनी निवडणूक हातात घेतली. महत्त्वाचं विशेष म्हणजे लोक एका संयुक्तिक मुद्द्यावर एकत्र झालेले आहेत. झोपड्यांचा प्रश्न आहे, लोकांना धमक्या दिल्या जात आहेत, खाली नाही करणार, मतदान नाही देणार तर तुमचा प्रकल्प नाही होणार. का शासनाचा प्रकल्प आहे, कोणी निवडून येतात तो होणार, जर शासन तो प्रकल्प राबवत असेल तर. आणि प्रकल्प विकास हा लोकांच्या उपयोगाचा झाला पाहिजे ना, लोकांसाठी झाला पाहिजे. लोकांनी ठरवलं पाहिजे की आमच्या विभागात आम्हाला कसा विकास पाहिजे. हे कोणत्या लोकप्रतिनिधी त्यात पुढाकार घ्यावा हे मात्र नक्की, पण लोकांना धमकवलं नाही पाहिजे, भीती नाही दाखवली पाहिजे. त्याच्या उलट होतं आहे, तिकडे भीती दाखवली जाते, घाबरवलं जातं आहे आणि त्या माध्यमातून मग मतं घ्यायचा विचार केला जातो आहे, नाही होणार. त्यामुळे लोकांना आता समजलं की आम्ही, आणि विषय म्हणजे हे आम्ही जर ह्या ब्रिजचा विषय म्हणजे हा ब्रिज होता 200 मीटर पुढे, 100 ते 200 मीटर, हा शहीद स्मारकच्या तिथून ब्रिज सुरू होत होता. जबरदस्ती हा इथल्या लोकप्रतिनिधीने हा ब्रिज इथे आमच्या माथी मारला आहे आणि तो माथी मारल्यानंतर ब्रिजचं पूर्ण बांधकाम अनधिकृतपणे केलं. आज इथे ट्रॅफिक एवढं निर्माण होतं, एकच रस्ता आहे ह्या पूर्ण वस्तीला, म्हणजे वॉर्ड क्रमांक 133 125 हा एकच एंट्रन्स आणि एक्झिट आहे रमाबाई आंबेडकर नगराचा. एवढी गंभीर परिस्थिती संध्याकाळी होते पीक आवर टायमिंगमध्ये, कोणाचाही ऑलरेडी अपघात झालेत, लोक वाचलेत, आता मृत्यू होऊ शकतो, एवढी गंभीर परिस्थिती ह्या ब्रिजमुळे. आणि ह्याला कारणीभूत कोण? सुरेश आवळे, परमेश्वर कदम. ज्यावेळी इथल्या लोकांनी, इथल्या कार्यकर्त्यांनी ह्या ब्रिजचा विरोध केला की हे बांधकाम चुकीचं आहे, अनधिकृत आहे, हे झालं नाही पाहिजे, त्यावेळी परमेश्वर कदमने इकडून पोलीस प्रशासनाला हाताला धरून ह्या ब्रिजचं काम सुरू केलं आणि ते पूर्णत्वास आणलं. सुरेश आवळेने हा ब्रिज इकडे आणला पत्र देऊन. म्हणजे तुम्ही एवढ्या गोष्टी कशाला करतात? कारण की त्या लोकांना इथल्या आंबेडकरी चळवळीच्या जे कार्यकर्ते आहेत, इथल्या आंबेडकरी चळवळीचे जे लोक आहेत, जी म्हणतात ना लोकशाहीवादी लोक आहेत, संविधानाला मानणारी लोक आहेत, त्यांच्यावर यांचा रोष आहे. हा तर माझा त्यांच्यावर खरा आरोप आहे. त्यामुळे मग ते लोक ह्या अशा गोष्टी घडवून आणतात जेणेकरून इथं दलित लोक राहिलीच नाही पाहिजे, इथून लोक निघून गेली पाहिजेत, म्हणजे मग ही मोठ्या मोठ्या बिल्डरला ही जागा घशात घालता येईल. हा त्यांचा पूर्ण खटाटोप आहे आणि तो खटाटोप लोकांच्या आता लक्षात आलेला आहे.
आणि तो लक्षात आल्यामुळे आता सध्या मग लोक परिवर्तनाच्या दिशेने चाललेले आहेत. हाच फरक आपल्या विभागात आहे.
एकंदरीत आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, हे सगळे तुम्ही प्रॉब्लेम सांगितले, पण हा प्रॉब्लेम असा तुम्हाला कोणता पक्ष वाटतो तो सोडवू शकतो किंवा मुंबईमध्ये महापौर कोणत्या पक्षाचा असावा?
हो हो, बघा बघा, आता जर विषय हा जो माझा विभागातला स्थानिक विषय होता हा मी तुम्हाला मांडला. आता राहतो प्रश्न पूर्ण मुंबई महानगरपालिकेचा. मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती अशी आहे, मागच्या 25 वर्षामध्ये जे कोणी सत्तेत होते, म्हणजे महानगरपालिकेमध्ये शिवसेना होती, सोबत भाजपाही होते. जेवढी चुकी शिवसेनेने त्यावेळी केली तेवढी चुकी भाजपानेही केली. भाजपाचं आणि शिवसेनेचं गठबंधनमध्ये ते महानगरपालिकेत सत्तेत होते. ज्या लोकांसाठी 25 वर्षात जी काही कामं केली गेली पाहिजे होती ती कामं झालेली नाही आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा भाजप काय करते, भाजप राजकारण करत नाही आहे. भाजपाला त्यांचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी भाजप राजकारणाच्या पलीकडे जाऊन सूडबुद्धीने ह्या देशातल्या लोकशाहीवादी आणि संविधानवादी लोकांवर हल्ला करते.
केलं चालू. महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय वाटतं, रमाबाई नगरातल्या समस्या सुटतात का?
नाही, अजूनपर्यंत असं तर काही वाटत नाही समस्या सुटल्याबद्दल. आणि इकडे बऱ्याच काही तुम्ही बघू शकता की एन्क्रोचमेंटची कामं भरपूर झालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पब्लिक.